नमस्कार मित्रांनो, Sadhan Shetkari YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक 6 जानेवारी 2024 आणि याच्या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत त्याचबरोबर आज दिवसभरात अपडेट झालेले राज्यातील तूर बाजार भाव पुढील प्रमाणे. तर पहिली बाजार समिती आहे दोंडाईचा, जिल्हा धुळे. जास्तीत जास्त दर 7685 रुपये, कमीत कमी दर 7627 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे जिंतूर, जिल्हा परभणी. कमीत कमी दर 7800 रुपये, जास्तीत जास्त दर 8656 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती काटोल, जिल्हा नागपूर. कमीत कमी दर आहे 7450 रुपये, जास्तीत जास्त दर 8030 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे मित्रांनो चोपडा, जळगाव जिल्हा. जास्तीत जास्त दर 8237 रुपये, कमीत कमी दर 7832 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर नांदगाव, नाशिक जिल्हा. जास्तीत जास्त दर 8288 रुपये, कमीत कमी दर आहे 6550 रुपये. त्यानंतर मेहकरमध्ये या ठिकाणी कमीत कमी तुरीला बाजारभाव 6500 रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर 7800 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर उमरेड, जिल्हा नागपूर. जास्तीत जास्त दर आहे 7110 रुपये, कमीत कमी दर 6000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समितीचं नाव येत आहे या ठिकाणी कारंजा, जिल्हा वाशिम. कमीत कमी दर आहे 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 8795 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे यवतमाळ. कमीत कमी दर आहे 6500 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 7950 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर चाळीसगाव, जिल्हा जळगाव. कमीत कमी दर आहे 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 7731 रुपये. त्यानंतर बाजार समिती हिंगोली. कमीत कमी दर आहे 4401 रुपये, जास्तीत जास्त दर 8200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मालेगाव, जिल्हा नाशिक. कमीत कमी दर 6001 रुपये, जास्तीत जास्त दर 7840 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती चिखली, जिल्हा बुलढाणा. कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 8171 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती जळगाव. या ठिकाणी तुरीला कमीत कमी दर निघालेला आहे 7300 रुपयापर्यंत आणि जास्तीत जास्त दर 7400. त्यानंतर बीड. जास्तीत जास्त दर आहे 8550 रुपये, कमीत कमी दर 4511 रुपये. त्यानंतर पैठण. कमीत कमी दर आहे 7450 रुपये, जास्तीत जास्त दर 8220 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर देऊळगाव राजा. कमीत कमी दर आहे 5100 रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर 7800 रुपये. त्यानंतर नागपूर. कमीत कमी दर निघाला आहे 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7251 रुपये. त्यानंतर तळोदा, जिल्हा नंदुरबार. कमीत कमी दर आहे 7052 रुपये, जास्तीत जास्त दर 7426 रुपये. त्यानंतर पाथरी, जिल्हा परभणी. कमीत कमी दर 4501 रुपये, जास्तीत जास्त दर 8181 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती दिग्रस, जिल्हा यवतमाळ. कमीत कमी दर 6700 रुपयापर्यंत, जास्तीचा दर 6700 रुपये. त्यानंतर बाजार समिती सावनेर कमीत कमी दर आहे 5400 रुपये, जास्तीत जास्त दर 7325 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर परांडा जिल्हा उस्मानाबाद कमीत कमी दर आहे 8050 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 8200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवगाव भुदेगाव जिल्हा अहमदनगर कमीत कमी दर 7800 रुपये, जास्तीत जास्त दर 8000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती रावेर जिल्हा जळगाव कमीत कमी दर 7190 रुपये, जास्तीचा दर 7540 रुपये. त्यानंतर मानोरा जिल्हा वाशिम जास्तीत जास्त दर 8400 रुपये, कमीत कमी दर 6699 रुपये. त्यानंतर किल्ले धारूर जिल्हा बीड कमीत कमी दर आहे 6700 रुपये, जास्तीचा दर 7300 रुपये. त्यानंतर हिंगणघाट जिल्हा वर्धा कमीत कमी दर निघालेला आहे 7000 रुपयापर्यंत आणि जास्तीचा दर 8705 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती लातूर कमीत कमी दर 7900 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 8600 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती येत आहे वणी जिल्हा यवतमाळ तुरीला कमीत कमी दर या ठिकाणी मिळालेला आहे 6500 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेला आहे 7895 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत, त्याचबरोबर आज दिवसभरात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव. हळूहळू तुरीची आवक बाजार समित्यांमध्ये यायला लागलेली आहे आणि बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये तुरीचे बाजारभाव हे 8000 ते 9000च्या घरात मिळत आहे.